आणि मंडळी, आता मी आता शेतात आलो पहा. पण शेतामध्ये आज मी एकटाच आहे, आमच्या घरचे कोण नाहीत, भावकीचे कोण आहेत पुन्हा. मी फक्त आपला छोटा डॉन आलो फक्त शेतामध्ये. तर आई बाबा आज बाहेरगावी गेले बा, जरा काम होतं तिला त्याच्यामुळं. तर मंडळी, मला शेताला येता येता एक फुलपाखरू सापडलं दुर्मिळ. दुर्मिळ म्हणजे कसं आहे, हे पहा, हे कलरचं आहे. तुम्हाला मी जरा जवळ जाऊन दाखवतो मी फुलपाखरू. आणि जिवंत आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. तर मंडळी, हे पहा, हे फुलपाखरू आहे पहा. तर हे पहा जिवंत आता पहा, हे किती कलरचं आहे पहा, किती भारी कलर दिसायला आलं बघा नाही. पाय तशी हे आता आपल्या इथे छोटा डॉन, छोटा डॉन मीन्स हे फक्त आता इथे शेतामध्ये. पण हे तशी फुलपाखरू पाहिले, त्याला पण जरा लांब करू का नाही. म्हणजे कसं आहे, या फुलपाखराला काहीतरी आपण समजा धक्का लागू देऊ नाही याच्यापासून. तर हे आपलं सोयाबीन तुम्हाला रोज दाखवलं व्हिडिओमध्ये. आता मुगाला शेंगा लागल्यात पहा, जरा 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 व्हायला जरा निबर, 10-15 दिवसात समजा निबर होता सगळ्या. मग मजा बा हा का नाही, मुगाची भजी करू खायला. तर आता आपण काय करूया, इकडं जाऊन पाहू आपण आता कुत्रं बांधू आपण इथं, म्हणजे आपला छोटा डॉन मान्यर गिन्यर का पाहून येऊ इकडं. तर मंडळी, आता इकडे शेतात आलो पहा. आणि ते कुत्रं आता आपला छोटा डॉन एवढा वटायला आहे, ते म्हणते की मला पण संग घेऊन चाल म्हणते, हो का नाही. छोटा डॉन त्याला वटू देऊ तिथंच, हो का नाही. काय ते चालत राहते त्याचं. त्याला भाकरी गिरी टाकल्या घरी तरी वटायले ते. तर मंडळी, रात्रीतून एवढा पाऊस झाला होता माणसाला, लय भयंकर पाऊस झाला. आणि आता शेत सगळं चिबडून गेलं आमचं, चिबड ना समजा, मग चिबडते समजा काही दिवसात असं जर पाऊस झाला तर. तर पाऊस खरं म्हणलं जरासा याच्यामध्ये पाहिजेत, लिमिटमध्ये पाहिजेत, जास्त पण पाहिजेत नाही, कमी पण पाहिजेत नाही, फक्त पिकाच्या बराबर पाहिजे समजा पाऊस, सगळं नाही पिकाच्या लागी. तर आता शेतामध्ये आता पाणी साचलं पहा आमच्या इथं, तुम्हाला दाखवतो मी सोयाबीनमध्ये पाणी साचलं पाहायचं शिपा किती डोसा साचला पहा. आणि इकडं पण डोसा साचला, हे इकडे छोटा डॉन आपल्या बांधावर. आणि हे सोयाबीन आपलं, हे सोयाबीन इथं डव साचला पहा मांदाच्या बांधावर. आणि पाणी काढून आलं तिथून, तरी पाणी जाईना का ना बहुतेक. आणि मंडळी, आता इथं आपल्या कापसा पहा, आपल्या कापसात पण किती पाणी साचलं पहा तुम्ही, मरणाचं पाणी साचलं आपल्या कापसात पण. आणि इकडं मागं आपलं कुत्रं पहा कसं पाणी खेळायला इथं पाहते, हे पण मस्तपैकी पाणी खेळायला आनंद गेला पाण्याचा, का नाही. तर तशी समजा अंदाजी गुडघ्याच्या जरासं खाली खाली कुठं कुठं गुडघ्यावर पाणी आहे. पण आता हे कुत्रं पण इथं आनंद गेला बा पाण्यात. आणि हे इकडं बा इथं पण एक डोसा असला. आणि हे इथं आपला कापूस इकडे बा, इकडे किती मांदळा डोळे पा, हे का इथं सगळे झाडं गेले पाण्यात कापसाचे. कापूस तरी चांगला आहे आपला, सगळ्यापेक्षा नाही म्हणू शकत, मात्र बरं आहे समजा, आहे का नाही? तर मंडळी, आता तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची तुम्हाला. तर आता गुड न्यूज नेमकी काय आहे तुम्हाला सांगू का आता? आता इथं आपला एक मोठा भाऊ आला पहा अहमदनगरहून कामाहून. तर ते चालला पहा माहूरगडाला, येड्याला. पहा आता ते शेतामध्ये आलं, तुम्हाला दाखवतो मी आता. पहा आता ते कोण एक आपला आता मोठा भाऊ आला पहा. हे बा, हे जे दिसायला ना तांबडं तांबडं शर्ट ते ते आणि पुढे आंबल्या. तर मंडळी, आता ते यायला पहा इकडं. आपण आता काय करू, त्याला जरा जाऊन भेटू आपण, का नाही? मंडळी, आता पाहिजे तशी एक आपला डॉन आला पाहिजे तशी, नगरचा डॉन म्हणतात त्याला, हे का नाही? हे कट्टप्पाचा लहाना भाऊच आहे. हे बाय आलं. तर हे आपला मोठा भाऊ आहे. तर मंडळी, आता काय करू माहिती आहे आपण? तर आपण जरा गप्पा मारू आपण जरासं. तर चला आता आपण काय करू, जरासं बसू इथं खोपीत, जरा जरा पाऊस यायला पुन्हा. चला, आहे का नाही? तर मंडळी, पाहिजे तशी आता आमचा मालू पाहिजे दर खताला बा जाळी राबायला तार कंपाऊंडासाठी. तर हे तशी हे तार तोपर्यंत बांधाय तशी. हे वाळीला लाकूड आहे आणि हे लिंबाचं लाकूड आहे. तर हे झाड मरून गेलं होतं, तर हे सगळं सडं पाहता झाड आहे, त्याच्यामुळे हे झाड टिकत नाही, सगळं हलायले झाड आहे. तर हे असा तारा बांधला इथरूक, तर तिथेशी एक जाळं रवलं पाय आज या मालून. तर तिथून असा तारा आता आणायचा आणि ती तशी बांधायचं समजा ते जाळं रवून. तर हे झाड आहे लिंबाचं, हे सगळं हलायलं पहा, तुम्हाला हलू दाखवतो तुम्ही पाहिजे, सगळं सडून गेलं हे झाड. आणि याला वळंबाला आला झाडाला पहा, इथं भोकाड झालं. आणि पाहिजे तशी सगळं सड झाड आहे, कुजून गेलं सगळं. आणि हे मालून आता खड्डा किती केला आपण एकदा पाहू. पहा, एवढा खड्डा केला आहे ना, आणि इथं गोटा आहे का आणि ती तशी जाळ आहे, ती जाळं जरा पाहून येऊ आपण कसं म्हणून एकदा. आणि हे जाळं याने तिथं आता रवलं, हलून पाहू आपण. हलं ना, एकदम फिट बसले जाळं मस्तपैकी, पायाचं काम नाही व्हायला. आणि हे मालू सोयाबीन आहे, हे सोयाबीन त्यांना मागे एकदा फवारलं होतं, पण बहुतेक अजून याला फवारत नाही सोयाबीन. म्हणजे कसं आहे, तर आळीले पडलीच्यावर. आणि आता काही दिवसांत समजा याला शेंगा लागतात, फुलं गेले ते येऊन गेले याला. सोयाबीन मस्त आहे बुवा मालूचं. 15-16 क्विंटल होते का ना याला असं वाटायला बरं. चांगली गोष्ट आहे जर झाली तर.
मंडळी, आता आज कसं आहे माहिती आहे का, आज ताराचं काम बंद आहे. तुम्हाला ते सांगितलं होतं पहिले, मला माहीत नाही सांगलं का नाही, आठवण नाही समजा, चांगलं असेल हा का नाही. तर आपले पण जाळे रवायचे होते, तर मला आला पा कटाळा जाळे रवायला. म्हणजे कसं आता पाऊस पडला जरा ते, आणि त्याला तर कसं आहे, हां
सरप बारका दाखव.
थांबा, इथे एक सापाचं पिलू निघलं म्हणा कुठे. तर मंडळी पाहिजे तशी इथे एक सापाचं पिलू निघलं बा. अभि त्याला बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ त्याला. काय माहिती का ते मांडूळ आहे. हो मांडूळ आहे ते, बाहेर काढ, बाहेर काढ त्याला. तर मंडळी पाहिजे एक सापाचं पिलू निघलं, त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये मांडूळ म्हणतात आणि हिंदीमध्ये इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहीत नाही त्याला आपल्याला. दोन दोन तोंडा साप असेल ते ते तशी. तर थांबा आपण त्याला काडीने बाहेर काढू आपण, तुम्हाला मग दाखवतो मी. आहे का? आहे
इकडे गेलो रे.
काटू गेलं मोठं कुठे ते सेट काढ काढ घेत नाही आहे का? तर आम्ही तुम्हाला दाखवतो याला पहा काढून बाहेर बाहेर. इकडे गेलं कुठेतरी या ह्याच्यात
चालतं रे.
बाहेर काढून बाजूला सगळं. मोबाईल काढा बाजूचा मोबाईल, मोबाईल घ्या तोवर, मोबाईल घे. तर थांबा अगोदर आपण काय करू, अगोदर तर काढू आपण, मग तुम्हाला दाखवतो मी. आणि मंडळी आता ते सरपाचं पिलं मी पावलं पहा, पण ते का सापडलं नाही, ते गेलं पळून, पळून गेलं का लपलं काय माहीत या अडचणीत. आणि आता कसं आहे, आता आम्हाला हात घालायला पाहिजे सर, भिवाटू झालं त्याच्या दिलं सोडून त्याला मी, हा का नाही. म्हणजे कसं आहे आपल्यापासून त्याला काय धोका नाही आणि त्याला पण आपल्यापासून काय धोका नाही ते सरपाला. आणि हे जे गवत दिसेल तुम्हाला, ते गवत आम्ही जरासं बाजू गेलो समजा उपटून, म्हणजे कसं आहे इथं जरा समजा जर सापडलं तर त्याला बाजू केलं असतं. म्हणजे कसं आहे इथं जरा खाता येईल ना, त्याच्यामुळं इथं गवत उपटून फेकलं आम्ही बाजूला, आणि ही अडचण जरा बाजू केली इथलची. म्हणजे कसं ते जरा जर दिसलं तर जरा पळता येईल का नाही त्याच्यानं. मंडळी आता पाहिजे जाळं रवासाठी जर पायानं ते खड्डा खतला आहे ना, खड्डा मस्तपैकी लय खोल आहे, 2 फूट पाय अंदाजे, 2 फूट एवढा खड्डा आहे. पण आता इथेशी जाळं रवायचं जाता येईल, आणि जाळं कोणतं रवायचं तुम्हाला सांगतो मी. हे बघ, हे इथे जाळे का मोठे मोठे आहे, हे जाळं रवायचं पाहिजे ते आता जाळं इथे टाकायचं झालं, त्याच्यात पुन्हा ते सापाच पिलवलं पाय पाय हे पण मांडूळ ते का काडी गिरे. आपण काय करू, याला बाहेर काढू आपण काडीनं. काढ बरं. पाहते कसं करायला पाहते. मोठी सळी का रे? मोठी सळी माई चंद्र अरे.
आणि मग मांडूळ कुठून?
तर म्हणजे मला वाटतं मांडूळ काढून घे, पण ही मोठी सळी म्हणजे मोठ्या सापाच पिलू पाहिजे. हे कोणता साप आहे ते तुम्ही मला सांगायचं कमेंटमध्ये.
माहित आहेत का?
मंडळी आता पाहायला आम्ही बाहेर काढा पहा. कुठे आहे ते? हे बाई, हे तशी.
जीप काढायचे.
हे बाई.
आपण मांडूळ बनवतो सागणे.
आम्हाला वाटलं पहिले मांडूळ काढून हे, पण हे मांडूळ नसून हे नाग नाही, हे काहीतरी नाव आहे याला.
नागेन बी. धामीन.
मी याचा एक रील बनवलेली बा, ती रील तुम्ही पहा आपल्या यूट्यूब व्हिडिओला, आपल्या यूट्यूब चॅनललाच याचा एक छोटासा व्हिडिओ आहे. म्हणजे कसं आहे, पिल्ल्याचा व्हिडिओ याचा, हे सापाचा पिल्लू आहे, त्याचा व्हिडिओ बनवला पहा मी. हे बाई, हे कोणता साप आहे मला नाव माहीत होतं याचं, पण आता लक्षात नाही. तुम्ही काय करा, आपल्या यूट्यूब चॅनलवर जा आणि याचं एक रील बनवली मी, ती रील पहा तुम्ही याची. तर मंडळी आता आमच्या इकडे एवढा पाऊस चालू आहे म्हणसाल, पाहायचं काम नाही. आता मी जरासा बाहेर गेलो होतो, म्हणजे पाऊस किती किती पडला किती नाही ते पाहायला गेलो होतो मी जरासा बाहेर, किती कुठं पाणी साचलं म्हणून. तर एका जागी एवढं पाणी साचलं म्हणसाल की चालता येईना तिथून जाता येईना झालं. तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो पहा, ते तुम्ही पहा. हे व्हिडिओ आता घरात करायचो, म्हणजे घरात काम करायचं तुम्हाला सांगू का, आता आपल्या घरचे नातेवाईक घरी तुम्हाला सांगितलं होतं काल. तर आता सकाळची समजा 9 वाजले पहा. तर मंडळी आता काय करू आपण, आता व्हिडिओ इथंच एंड करू, म्हणजे आता आपल्याला डबल दुसऱ्या व्हिडिओची सुरुवात करायची आहे. तर मंडळी आता तुम्हाला हे जर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही काय करायचं माहिती आहे का, व्हिडिओ पाहिलं तर सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला. तर परत या व्हिडिओचा आनंद घ्या. धन्यवाद.